कावळ्यांचा पुढारी कावळा, बगळ्यांचा पुढारी बगळा, चिमण्यांचा पुढारी चिमणा, मग शेळ्यांचा पुढारी वाघ होऊ शकतो का? नाही ना. अगदी याप्रमाणे समस्याग्रस्त गरिबांचा पुढारी श्रीमंत, जहागीरदार, पैसेवाले कसे काय होऊ शकतील? मित्रांनो, गरिबांचा नेता गरीबच असला पाहिजे आणि तो जरांगे पाटलासारखा असला पाहिजे, हे महत्त्वाचं. अगदी याप्रमाणे आपलं नेतृत्व कुठल्या दर्जाचं आहे, कुठल्या प्रतीचं आहे हे जर कळालं नाही तर तर प्रत्येक जातीतला गरीब माणूस हा गरीबच राहतो आणि त्या समाजाच्या, त्या जातीच्या समस्या कधीही सुटल्या जाऊ शकत नाहीत. याचा विचार या निमित्ताने करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण कुठल्याही जातीचे, कुठल्याही समाजाचे जरी असलो तरी आपलं प्रथम नातं हे मातीशी आहे आणि त्या मातीमध्ये आपण बियाणं पेरत असताना त्याचा दर्जा, त्याची प्रत निवडूनच आपण पेरतो. बियाणं जर पोकळ गेलं, व्यर्थ गेलं तर संपूर्ण आयुष्याची कमाई मातीत जाते आणि आपल्याला दैन्य अवस्था येते. अगदी याप्रमाणे समाज आणि समाजाची रचना, समाज आणि समाजाची अर्थव्यवस्था, समाज आणि समाजाची शिक्षण आणि धर्मव्यवस्था असते आणि या व्यवस्थेतूनच समाजाच्या प्रगतीचा मार्ग निश्चित होत असतो. आणि म्हणून आपण जागरूकतेनं आपलं नेतृत्व हे कसदार आहे की नाही याची पडताळणी केली पाहिजे. केवळ पैसा, श्रीमंती, जहागिरी, घराणेशाही पाहून आपण नेता निवडला नाही पाहिजे, हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. जरांगे पाटलाच्या नेतृत्वानं ही दृष्टी समाजाला दिली आहे आणि म्हणून प्रत्येक जातीतून, प्रत्येक समाजातून अशी माणसं पुढे येणं गरजेचं आहे. अशी माणसं जर पुढे आली तर ती जात, तो समाज प्रगती करील, त्या समाजामध्ये वैचारिक योग्यता, पात्रता निर्माण होईल आणि राज्यामध्ये, देशामध्ये खऱ्या अर्थानं देशनिर्मितीच्या, देश प्रगतीच्या कार्याची सुरुवात होईल ही आशा वाटते. धन्यवाद.